वातावरण असून शरद पवार निष्ठा अशी ओळख असलेल्या विठ्ठल परिवारातील विठ्ठल कारखान्याचे चेअरमन माढा विधानसभा मतदारसंघात पराभूत करून पंढरपुरात दाखल होत असतानाच अभिजित पाटील यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर जेसीबीतून फुलांची गुलालांची उधळण करीत त्यांचे हजारो समर्थकांकडून जंगी स्वागत करण्यात आले या ठिकाणी समर्थकांनी दिलेल्या मोलाच्या सहकार्याबद्दल आभार मानत आमदार अभिजित पाटील हे पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक पोहोचले याही ठिकाणी त्यांचे स्वागत होताना दिसून विठ्ठल कारखान्याचा चेअरमन आमदार झाला पाहिजे अशी अपेक्षा पुन्हा एकदा अभिजित पाटील यांच्या रूपाने पूर्ण झाल्याचा आनंद विठ्ठल परिवार मोठ्या उत्साहात साजरा करीत असतानाच माढा विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या पठ्ठ्याने अखेर मैदान मारलेच अशी भावना सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडी समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत स्वाभिमानी जनतेबा पाटील आपल्याला पांडुरंगाला नको आणि नतमस्तक होतो सावता महाराज होतो देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब या राज्याचे नेते मोठे दादा खासदार साहेब व ज्यांनी ज्यांनी म्हणून या निवडणुकीमध्ये साथ दिली ते माझे सर्व नेते मंडळी सर्व सरकारी आणि गेले वर्ष तयारी केली आणि शेवटी फटाकड्या लावू नका दोन मिनिट थांबा हे लावू नको थांब पुढच्या लावू नका आता दोन मिनिट नवीन लाव नको रे गेले गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये पवार साहेबांनी पंढरपूर मंगळवेडेची उमेदवारीचे संकेत दिले आणि दोन वर्ष माझे सर्व सहकारी सर्व संचालक गावगावचे आमचे सर्व मित्र यानी दिवस दोन सहकारी रात्रीचा करून मंगळवार पंढरपूर मध्ये तयारी केली आणि तीन महिन्यापूर्वी आपणच त्या ठिकाणी काही नेते मंडळीने भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की परिवाराचे दोन आमदार होते म्हणून मी माड्याची निवडणूक लढावी म्हणून माझ्या सर्व सहकार्याने देखील तसाच प्रस्ताव दिला माड्याच्या निवडणुकीमध्ये अवघ्या तीन महिन्यामध्ये नऊ ऑगस्ट ला निर्णय झाला क्रांती दिने कि माड्याची निवडणूक लढायची आणि मग माड्याची निवडणूक लढत असताना तीस वर्षाची सत्ता तीस हजारांना तीन महिने तीन महिन्यात त्या ठिकाणी सत्ता पाडली हे सगळं माळा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही पंधरा पंधरा दिवस भेटली लहे अभिजित पाटील म्हणून प्रत्येकाच्या दारात जाऊन मत मागितलं त्या सर्व सहकार्यांना भले भले आपल्या इथं बघितलं की भल्या भल्यांनी आमदारकीचे स्वप्न बघितले दोन दोन वेळा पडली पंच वेळा नाही माझ्या निष्ठावंत सहकार्याच्या जीवन पांडुरंग परिवाराचे नेते मंडळाचे आमचा बबनदा पोराला पाठिंबा विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा पाठिंबा आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे सांगायचो सामान्य जनता सोबत <laughs> आणि त्या जनतेला देखील मी घोषातून आव्हान केलं होत कि मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे जरी सगळे नेते का गेलेत कशासाठी गेलेत पुढच्या ला राजागा बेटा राजा नाही बनेगा अरे राजागा बेटा राजा नाही बनेगा जोक्का बिन होगा वही हकदार होगा एक एकमल्ला इटलचा चेयरमैनला आमदार होऊ देत नाही मुंबईला जाऊ देत नाही त्याच्या गावात मनाव गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे गाडी गाडी खाली उडीवू मग गाडी खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागाव माप करायला जाऊ करून पट्ट्या लय सहन केलं लय यांचं ऐकलं सगळी म्हणायची जरा थांबा जरा थांबा एवढं थांबलो पण यांच काही शिपूट वाकड ती सरळ झालं नाही पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोरकावू दिलं नाही आणि त्या ठिकाणी या असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिलं आज आपल्या सगळ्याच्या प्रेमानं आशीर्वादानं मी आपल्याला एवढंच सांगतो माडा मतदारसंघाच्या जनतेनं राखली आहे काय काळजी करू नका त्या ठिकाणी पंढरपूर मंगळडा सांगोला मोहळ आणि मंगळडा पंढरपूर आपला माडा मतदारसंघाचा जर आमदार आहे तुमचा माग उभा असेल त्यामुळे काहीच काय कारण नाही आणि या पंढरपूर शहरात उभा आहे आमचं प्रशांत शिंदे मेंबर शेजारी उभा आहे मेंबर उद्याची नगरपालिका विठ्ठल परिवाराचे विठ्ठल काल का आता तर पटलं का मला विठ्ठलचा चेअरमेन नेत्यांनी ठरवायची गरज नाही तुम्ही नेत्यांनी ठरवून आता जनता बदलत नाही ना जनतेनं त्या ठिकाणी मला बहुमान त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला तसाच भविष्य काळात माझ्या या विधानसभा आमदारचा आपल्या पंढरपूर तालुक्याचा माडा मतदारसंघाचा सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सकार्यावर अन्याय होऊ देणार नाही एवढा या निमित्ताने शब्द देतो आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे आता तुम्ही आमदार नाही मी आमदार आहे ना आधी आमदार नसताना ने लागू दिल नाही आता तर तीन महिन्या जाऊन मैदान वारून आलोय तुमचा बाजार उडकिन लागू नका मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होत की आपलं आपलं मी पण जुळवून घेतलं नाही त्याचीच पत्ना आता फोगायला आली ती जी मला म्हणला होता मुंबईला जाऊ देत नाही नाहीच नुकसान केलं त्यांना मानसिकता बघावी नाहीतर आज दोन विठ्ठल तो तुतारी वावला <laughs> वा पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी फेड घातलं पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो तुम्ही तुमच्यात हानाहानी करायला त्याच्या परीड काय बोलत नाही मला त्या जनतेनं जा मला निवडून दिलं त्या जनतेचे शतश आभार मानतो पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी माडा संघातल्या लोकांना जाऊन अभिजीत आबा कसा आहे तो सांगितला म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधी विसरणार नाही पंढरपूर शहरासाठी जी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती जरी माडा संघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझ्या असेल आणि मेंबर ची आजारी उभा आहेत उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहील याची मला खात्री वाटते आणि उद्याचा काळ हा इथून पुढचा काळ आपला असेल विठ्ठल परिवाराच्या विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आज औदुंबर अण्णांची जयंती आहे अण्णांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं कुणाला मिळाला हो अण्णांचा आशीर्वाद कुणाला मिळाला आशीर्वाद मिळाला राजू बापू राजूबापूर मिळाला भारत नानांचा आशीर्वाद कुणाला मिळाला जो नेता धाडशी आहे तोच विठ्ठल परिवाराला धाडशी नाही घरात बसणारा चालत नाही आत पायात पाय घालणारा तर केव्हा चालत नाही उद्याच्या तारखेला मी आजच आपल्याला सांगतो विठ्ठलाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं की आता हे झालं की उद्यापासून कामाला लागलो काही कामाना पण फोन बोट वाजला समजा कोण अन्याय करत असेल तर घेणार नाही पुढच्या हा विठ्ठल विठ्ठल कारखान्याचा चेअरमन तुम्ही आमदार करून दाखवलाय त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या काम करायची माझी जबाबदारी आणि कर्तव्य असेल त्याच्यात कसलीच कुसूट करणार नाही माडा मतदारसंघात दिलेले शब्द पाळून पंढरपूर तालुक्यातल्या सोडवण्यासाठी पुढच्या काळात मी कटिबद्ध राहील पुढच्या काळामध्ये कुणी घाबरून जाऊ न काय कोण काय करणार नाही आता आपण आमदार असल्यामुळं आपल्या कोण नाती लागणार नाही आणि माझी तमाम जनतेनं जो विश्वास दाखवला खर तर माडा संघातल्या माडा तालुक्यानं आणि माडा संघातल्या सगळ्या गावांनी खासदार दहरीशील मोहिते पाटील साहेबांनी मोठ्या दादांनी आशीर्वाद दिला पवार साहेबांनी सांगितलं साध सुद पाडू नको तडा त्याच ताकदीनं आज पाडून आज त्या ठिकाणी आलोय आपला आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी उभा राहील पंढरपूर शहरातल्या लोकांना देखील मी आठवणीनं सांगतो जस तुमच्या अडचणीला भारत मेना धावून येत होते मला फोन करा मी तुमच्या धावून त्या ठिकाणी आला असेल कुठल्याही दाबावाला कुणालाही बळी पडायचं एक कारण नाही आता तुमचं शेतकऱ्याचं पूर्ण तुमचा कार्यकर्ता आता आमदार झालाय त्यामुळं आपल्या आता त्या ठिकाणी अन्याय करत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी असं उभा असेल या पुढच्या काळात माझी विठ्ठल परिवारातल्या नेत्यांना नम्र अजून एकदा विनंती आहे ज्याला कुणाला वाटतय त्यानं सोबत यावं वैरवादात तुम्ही संपून चाललाय जनता माझ्या पाठीशी आहे हे प्रत्येक वेळी दाखवलंय पुढच्या काळात देखील झालेल्या चुका एकमेकाला समजून घेऊन चालूया नाहीतर आपणच आपलं काय करायला लागलोय याचा विचार आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे उद्याच्या काळामध्ये आपल्या या माडा संघ आणि पंढरपूर तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी मी आपल्याला सर्वांना कटिबद्ध राहील मला माडा मतदारसंघातल्या आमाम जनतेनं मायबाप जनतेनं जो आज मला निवडून आणायसाठी जो आशीर्वाद दिलाय मी एकच किस्सा सांगतो आणि थांबतो मला दोन हजार तीन चा प्रसंग सांगतो मी आताच शिवरत्न बंगल्यावर सांगितलं दोन हजार तीन ला माझ्या वडिलांनी मोठ्या दादांना आता सांगितलं की सोलापूरला पार्क चौकामध्ये वडिलांनी विजयदादांनी जिथं कपडा घेतला होता शर्टचा तिथून मला दोन ड्रेस आणले आणि दोन हजार तीन ला वडिलांनी सांगितलं दादांनी जे तुला ड्रेस आणलाय आणि कपडे घाल आणि दोन हजार तीन ला वडिलांनी माझ्या स्वप्न बघितलं आज वडील नाही एकवीस वर्ष त्या ठिकाणी तपश्चर्या केली आज तुम्ही जनतेनं माय बाप मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला माझ्या वडिलांच्या आज जयंती आहे वाढदिवस होता आज त्या दिवशी मला माझ्या माडा मतदारसंघातल्या तालुक्यातल्या लोकांनी एवढा बहुमान दिलाय आज कुठल्या शब्दात सांग फक्त ते सगळं बघायला वडील नाहीतर ना त्यांच्या एकवीस वर्ष ते स्वप्न मी पुढे रात्रीचा दिवस तुम्हाला माहिती आहे मी कधी रात्री झोपलो दिवसा काही केलं तरी त्याच्या पाठीशी होतो मी कधी बोलून दाखवलं नाही पण माझ्या वडिलांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी ताकद दिली ही ताकद आणि शक्ती माझ्या आयुष्यभर पाठीशी राहू एवढीच विनंती करतो आणि थांबतो आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र